तो काळ म्हणजे 1991चा काळ आतासारखा नव्हता, वेगळा होता. आता राजकारणात भलत्याच गोष्टींना महत्त्व आलं आहे. त्यावेळच्या सरकारला देशाच्या घसरलेल्या अर्थव्यवस्थेची चिंता होती. ती रुळावर आणायची यासाठी सरकारनं प्रामाणिकपणे प्रयत्न केले होते. सरकार अल्पमतात होतं, मात्र त्यांचे प्रामाणिक प्रयत्न पाहून विरोधकांनीही त्यांना अडचणीत आणलं नव्हतं. तो काळ वेगळा होता असं म्हणण्याचे हेच कारण आहे. देशाची अर्थव्यवस्था रुळावर आणणारे पंतप्रधान असा उल्लेख झाला की तुमच्याही मनात नाव येतं ते म्हणजे PV Narasimha Rao यांचं. इराकनं कुवेतवर हल्ला केला होता, त्यामुळं आखातात युद्ध सुरू झालं होतं. परिणामी इंधनाचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते. NRI या मंडळींनी भारतात गुंतवणूक करण्यासाठीचा हात आखडता घेतला होता. त्यामुळे डॉलरची गंगाजळी घटली होती. ऑक्टोबर 1990 मध्ये या लोकांनी भारतीय बँकांमधील डॉलर्स काढून घ्यायला सुरुवात केली होती. पुढे भारतीय बँकांमधून 95 कोटी डॉलर्स काढण्यात आले होते. देशाची अर्थव्यवस्था रुळावरून घसरली होती. त्याला रुळावर आणण्याचं काम केलं ते PV Narasimha Rao यांनी आणि अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मदतीनं. देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झालेले ते दक्षिण भारतातील पहिलेच नेते. लोकसभेच्या 1991च्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला, मात्र स्पष्ट बहुमत मिळालं नाही. पंतप्रधान म्हणून PV Narasimha Rao यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. भारताची अर्थव्यवस्था ढासळली होती. देश दिवाळखोरीत जाणार नाही याची काळजी पंतप्रधानांना घ्यायची होती. त्यातूनच त्यांना अर्थमंत्रीपदी एक अर्थतज्ञच हवा होता, राजकारणाशी संबंध नसलेला. त्यातूनच नरसिंहराव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांची निवड केली. त्यानंतरचा इतिहास सर्वज्ञात आहे. नरसिंहराव यांचा विश्वास डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सार्थ ठरवला. त्यांनी देशाची अर्थव्यवस्था रुळावर आणली. देशात खुलं आर्थिक धोरण याच काळात आलं. अनेक आर्थिक सुधारणाही झाल्या. नरसिंहराव यांचं सरकार अल्पमतात होतं, तरीही ते 5 वर्ष चाललं. विरोधकांनी ठरवलं असतं तर एकत्र येऊन ते हे सरकार पाडून शकले असते. मात्र काळ कठीण होता. अर्थव्यवस्था रुळावर आणणं फार गरजेचं होतं. ते काम नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं प्रामाणिकपणे केलं. लायसन्स राजचा अंत आणि खुल्या आर्थिक धोरणाची सुरुवात नरसिंहराव यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळातच झाली. राजीव गांधी यांची हत्या 21 मे 1991 रोजी झाली.
त्यावेळी लोकसभेची निवडणूक सुरू होती. पहिल्या टप्प्याचं मतदान झालं होतं. राजीव गांधी यांच्या हत्येनुसार दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान झालं. पहिल्या टप्प्याच्या तुलनेत दुसऱ्या टप्प्यात काँग्रेसला अधिक जागा मिळाल्या. राजीव गांधी यांच्या हत्येमुळं सहानुभूती मिळाली होती आणि काँग्रेस पक्ष बहुमताच्या जवळ पोहोचला होता. काँग्रेसला 232 जागा मिळाल्या होत्या. पंतप्रधान पदासाठी sharad pawar, अर्जुन सिंह आदी नेत्यांची नावं चर्चेत होती. मात्र गांधी कुटुंबियांकडून PV Narasimha Rao यांच्या नावाला पसंती मिळाली. काँग्रेसनं सरकार स्थापन करण्याचा दावा केला. बहुमतासाठी आवश्यक खासदारांचा पाठिंबा काँग्रेसनं मिळवला. नरसिंहराव पंतप्रधान बनले त्यावेळी देशाची आर्थिक स्थिती नाजूक होती. विदेशी गंगाजळी घटली होती. आधीच्या सरकारनं सोनं गहाण ठेवलं होतं. देशाला या स्थितीतून बाहेर काढण्याची जबाबदारी नरसिंहराव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर सोपवली. त्यावेळी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असलेल्या डॉक्टर सिंग यांना राव यांनी अर्थमंत्री केलं. या दोघांनी मिळून देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढलं. यासाठीच नरसिंहराव यांना 2024 मध्ये भारतरत्नने सन्मानित करण्यात आलं. नरसिंहराव यांचा जन्म 28 जून 1921 रोजी अविभाजित आंध्र प्रदेशात आणि आता तेलंगणात असलेल्या वरंगल जिल्ह्यातील लकनेपल्ली या गावातील एका कोरडवाहू शेतकरी कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव सीताराम राव आणि मातोश्रींचं नाव रुक्माबाई होतं. पामुलापर्थी रंगाराव आणि रुक्मिण अम्मा या जमीनदार दाम्पत्यानं त्यांना नंतर दत्तक घेतलं. त्यावेळी ते 3 वर्षांचे होते. दत्तक घेतल्यानंतर त्यांचं पालनपोषण हनमकोंडा जिल्ह्यातील वनगारा या गावात झालं. शेजारच्या गावात त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठातून ते कला शाखेचे पदवीधर झाले. पदवीचे शिक्षण सुरू असतानाच ते वंदे मातरम चळवळीत सहभागी झाले. बिगर मुस्लिम विद्यार्थ्यांशी होणाऱ्या भेदभावाचा विरोध करण्यासाठी ही चळवळ सुरू करण्यात आली होती. हैदराबाद नंतर उर्वरित शिक्षण त्यांनी नागपूरमध्ये पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी पुण्यातून कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. चुलत बंधू सदाशिवराव यांच्यासोबत मिळून त्यांनी 1940मध्ये काकातीय पत्रिका नावाचं साप्ताहिक सुरू केलं. जय विजय या टोपण नावानं ते या साप्ताहिकात लेखन करत असत. नरसिंहराव यांनी 1968 ते 1974 दरम्यान तेलुगू अकादमीचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. नरसिंहराव हे केवळ नेते नव्हते, तर अनेक भाषा त्यांना पारंगत देखील होत्या. साहित्य, भारतीय संस्कृती, कला यांचे ते गाढे अभ्यासक होते.
वयाच्या 10व्या वर्षीच त्यांचा विवाह झाला होता. नरसिंहराव यांच्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग होता. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. 1957 ते 1977 दरम्यान ते आंध्र प्रदेश विधानसभेवर निवडून गेले. आंध्र प्रदेश सरकारमध्ये त्यांनी विविध मंत्रिपदांवर कामं देखील केली. 1971मध्ये ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. पुढे ते राष्ट्रीय राजकारणात सक्रिय झाले आणि इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात महत्वाची खाती सांभाळली. नरसिंहराव यांनी 1991मध्ये राजकारणातून बाजूला होण्याचा निर्णय घेतला होता. मात्र राजीव गांधी यांची हत्या झाली आणि त्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात यावं लागलं आणि ते पंतप्रधान बनले. नेहरू, गांधी या परिवाराबाहेरील सलग 5 वर्षे पंतप्रधान पदावर राहणारे ते पहिलेच ठरले. त्यांच्या रूपानं दक्षिण भारताला पहिल्यांदाच पंतप्रधान पदाची संधी मिळाली होती. तत्पूर्वी कायद्याचे पदवीधर झाल्यानंतर नरसिंहराव हे बुरगला रामकृष्णराव आणि स्वामी रामानंद तीर्थ यांच्या संपर्कात आले. त्यांच्यावर स्वामी रामानंद तीर्थ यांचा प्रभाव होता. त्यांचा स्वभाव मुळातच चळवळीचा होता, त्यामुळे त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता. त्यांनी 1952 मध्ये पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली, मात्र ते पराभूत झाले. त्यानंतर 1957 ते 1977 पर्यंत आंध्र प्रदेश विधानसभेवर निवडून गेले. 1977 ते 1996 पर्यंत ते लोकसभेवर सलग निवडून गेले. मुख्यमंत्री असताना त्यांनी जमीन सुधारणा कायदा कठोरपणे राबवला. त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. एखादी सुधारणा अत्यंत महत्त्वाची असेल आणि त्याची अंमलबजावणी करायची असेल तर त्यासाठी किती त्रास होतो हा अनुभव त्यांच्या पाठीशी होता. लोकसभेच्या पहिल्या 2 निवडणुका त्यांनी हनमकोंडा मतदारसंघातून जिंकल्या. नंतरच्या 2 महाराष्ट्रातील रामटेक मतदारसंघातून जिंकल्या. त्यानंतर ते आंध्र प्रदेशातील नंद्याल आणि त्यानंतर ओडिशातील बेहरामपूर मतदारसंघातून लोकसभेत पोचले होते. लोकसभेची दुसरी निवडणूक त्यांनी जिंकली तोपर्यंत ते इंदिरा गांधी यांचे निकटवर्तीय बनले होते. इंदिरा गांधी यांच्या कारकिर्दीचे शेवटचे दिवस गुंतागुंतीचे होते. त्या काळात नरसिंहराव गृहमंत्री होते. ऑपरेशन ब्लू स्टार झालं आणि ही गुंतागुंत आणखी वाढली होती. त्याच काळात इंदिरा गांधी यांनी नरसिंहराव यांच्यावर गृहमंत्री पदाची जबाबदारी सोपवली होती.
इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले आणि संगणकाचे युग अवतरायला सुरुवात झाली. राजकारणातील नव्या पिढीचं युग सुरू झालं होतं. अफाट वाचन करणारे राव यांनी संगणकाशी, नवीन तंत्रज्ञानाशीही मैत्री केली होती. राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात राव यांना महत्वाची खाती मिळाली असली तरी नव्या पिढीच्या युगाची त्यांना चाहूल लागली होती. त्यामुळे राव यांनी बाजूला होण्याचा निर्णय घेतला होता. काही आजारपणही जडली होती. त्यामुळं 1991ची निवडणूक लढवायची नाही असं त्यांनी ठरवलं होतं. निवडणूक न लढवता रामटेक मतदारसंघात प्रचार करण्याची तयारी त्यांनी सुरू केली होती. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान झालं होतं. त्यानंतर राजीव गांधी यांची हत्या झाली. त्यामुळे देशासह जग हादरून गेलं. ज्या कुटुंबावर काँग्रेसची भिस्त होती तोच आधार निखळला होता. त्यामुळे राव यांना मुख्य प्रवाहात परत यावं लागलं होतं. रामटेक पुरता विचार करणाऱ्या राव यांना अनेक मतदारसंघात प्रचार करावा लागला होता. अर्थव्यवस्था खिळखिळी झाली होती. NRI मंडळींनी गुंतवणुकीसाठी आखडता हात घेतला होता. डॉलरची गंगाजळी आटली होती. इंधनाचे दर गगनाला भिडले होते. एप्रिल ते जून 1991 या 3 महिन्यात 95 कोटी डॉलर्स काढून घेण्यात आले होते. अशा परिस्थितीत राव पंतप्रधान झाले होते. हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना एका अर्थतज्ञ अर्थमंत्र्यांची गरज होती. त्यातूनच त्यांनी या पदासाठी डॉक्टर मनमोहन सिंग यांची निवड केली. त्यावेळी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असलेल्या डॉक्टर सिंग यांची संमती घेण्याचं काम राव यांनी PC Alexander यांच्यावर सोपवलं होतं. डॉक्टर सिंग यांनी अर्थमंत्री म्हणून घेतलेल्या निर्णयांच्या पाठीशी पंतप्रधान नरसिंहराव ठामपणे उभे राहिले. काँग्रेसनं निवडणुकीत दिलेल्या लोकप्रिय आश्वासनांची पूर्तता करण्यास डॉक्टर सिंग यांनी असमर्थता दर्शवली. त्यांनी अर्थव्यवस्थेची स्थिती न लपवता लोकांसमोर मांडली. ते राजकारणाबाहेरचे असल्यामुळं त्यांना असं करणं शक्य झालं. वर्तमानपत्रांसाठी लागणारा छपाईचा कागद, मीठ, केरोसिन, डिझेल, सुती साड्या, धोतर, बल्ब, सायकल, दुचाकी, खाद्यतेल आदी 10 वस्तूंचे दर पहिल्या 100 दिवसात स्थिर करणार आणि 10 जुलै 1990च्या दरापर्यंत मागे नेणार असं हे आश्वासन होतं. यासाठी माझ्याकडे कोणतीही जादूची कांडी नाही असं डॉक्टर सिंग यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. त्यानंतर डॉक्टर सिंग, राव आणि रिझर्व्ह बँकेने आणखी काही महत्त्वाचे निर्णय घेतले होते.
Dollar, pound, mark, franc, yen यांच्या तुलनेत रुपयाची किंमत 7% घटवण्यात आली. त्यानंतर ती 11% कमी करण्यात आली. आधीच्या चंद्रशेखर सरकारने 20 मेट्रिक टन सोनं युनायटेड बँक ऑफ स्वित्झर्लंडकडे गहाण ठेवलं होतं. अशातच आयात केलेल्या वस्तूंचं बिल अदा करण्यासाठी सरकारला परकीय चलनाची गरज होती. त्यामुळे नरसिंहराव सरकारनं 46.91 टन सोनं बँक ऑफ इंग्लंडकडे गहाण ठेवलं आणि महिनाभरात 20 कोटी डॉलर आणि पुढे 4 टप्प्यात 40 कोटी डॉलर्स भारताला मिळाले. सरकारच्या या निर्णयावर जोरदार टीका झाली होती. उद्योग धोरणांमध्येही अनेक बदल करण्यात आले होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 24 जुलै रोजी आपला पहिला अर्थसंकल्प सादर केला. त्यात इंधन आणि युरियाची दरवाढ प्रस्तावित होती. यावर काँग्रेसच्या खासदारांकडूनही टीका सुरू झाली. काँग्रेस संसदीय मंडळ आणि सरकार यांच्यात अखेर समझोता झाला. अशा पद्धतीने 1991 ते 1996 दरम्यान राव आणि डॉक्टर सिंग यांनी अर्थव्यवस्थेला रुळावर आणलं. असं असलं तरी राव यांना पक्षांतर्गत आणि विरोधकांच्या आव्हानांना तोंड द्यावं लागलं होतं. राव यांची चंद्रास्वामी यांच्याशी जवळीक वाढली होती. चंद्रास्वामी यांचा सत्तेच्या वर्तुळात वाढलेला वावर, हवालाकांड आणि शेअर बाजारातील हर्षद मेहताचा घोटाळा यावरून सरकारला टीकेचा सामना करावा लागला होता. वैयक्तिक नरसिंहराव आणि त्यांच्या सरकारवरही सर्वात मोठा आघात होता तो बाबरी मशिदीच्या पतनाचा. बाबरी मशीद पाडण्याच्या आधी नरसिंहराव यांनी योग्य पावलं उचलली नाही अशी टीका त्यांच्यावर देशभरातून झाली होती. तिकडं बाबरी मशीद उद्ध्वस्त केली जात होती आणि इकडं पंतप्रधान नरसिंहराव पूजा करत होते अशी ही टीका त्यांच्यावर त्यावेळी झाली होती. बाबरी मशिदीचा घुमट कोसळल्यानंतर राव अस्वस्थ झाले होते. त्यांना हृदयविकाराचा त्रास सुरू झाला होता असंही सांगितलं जातं. अशा या अवघड परिस्थितीत राव यांनी सरकार चालवलं. 1996मध्ये सत्तांतर झालं. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, HD Deve Gowda, Indrakumar Gujral यांची सरकारं आली. ही सर्व सरकारं अल्पजीवी ठरली. 1996ची निवडणूक लढवल्यानंतर राव विजनवासात गेले. 23 डिसेंबर 2004 रोजी राव यांचं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर हैदराबाद येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढणाऱ्या नेत्याचा काँग्रेसकडून सन्मान झालाच नाही असा आरोप भाजपकडून अलीकडच्या काळात करण्यात आला. याच वर्षी राव यांचा मोदी सरकारनं भारतरत्न देऊन सन्मान केला. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.